नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला फ्लावरची भाजी करून दाखवणार आहे. हे बघा, फ्लावर असा मी कट करून घेतलेला आहे आणि त्याची ही पानंसुद्धा घेतलेली आहेत मी. आणि थोडंसं मीठ टाकून पाण्यामध्ये फ्लावर ठेवलेला आहे. गॅसवर बघा टोप ठेवलेला आहे. आता टोपामध्ये मी हळदी आणि मीठ टाकते आणि फ्लावर टाकते. हे बघा, सर्व फ्लावर मी पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. मीठ टाकल्यामुळं फ्लावरमधली सगळी घाण निघते आणि फ्लावर चांगला असा स्वच्छ होतो. आता ह्याला चांगला असं उकळून घेते. वाटणामध्ये बघा मी मिरची घेतलेली आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढी तुम्ही मिरची घ्या. ही तिखट मिरची आहे म्हणून मी चार पाच घेतलेल्या आहेत. आता ह्याला पाणी न टाकता दरदरीत वाटून घेते. हे बघा, फ्लावर छान असा उकळलेला आहे आणि अर्धवट शिजलेला पण आहे. आता मी ह्याला पाण्यामधून बाहेर काढते. ही भाजी मी वाफेवर बनवणार आहे. गॅसवर बघा कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेले आहे. आता जिरं टाकते. जिरं चांगलं फ्राय करून घेते. जिरं बघा चांगला असं फ्राय झालेलं आहे. आता कांदा टाकते. कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. ही भाजी मी एकदम अशी सुकी बनवणार आहे. कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकल्यावर हे चांगला असं हलवून घेते. कांदा बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता टोमॅटो टाकते. टोमॅटो टाकल्यावर हे चांगलं असं परतून घ्यायचं. टोमॅटो परतल्यावर हिरवं वाटण टाकायचं आणि चांगलं असं ह्याला परतून घ्यायचं. मिरची चांगली परतून घ्यायची, म्हणजे मिरचट लागणार नाही. थोडासा गरम मसाला टाकते. गरम मसाला कमीच टाकायचा कारण आपण मिरची टाकलेली आहे, जास्त मग असा झटका मारेल भाजीला. हे बघा छान असं परतून घ्यायचं. हिरवी मिरची पण बघा तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता फ्लावर टाकते. फ्लावर टाकल्यावर पण चांगलं असं परतून घ्यायचं. पाणी टाकणार नाही मी, म्हणून छान असं परतून घ्यायचं. फ्लावर शिजवताना मीठ टाकलेलं म्हणून कमी मीठ टाकायचं चवीप्रमाणे. मीठ टाकल्यावर हे चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा आता झाकण ठेवते. स्लो गॅस करायचा आणि झाकणावर पाणी ठेवायचं, म्हणजे वाफेवर चांगला असा फ्लावर शिजतो. तयार झाली आहे बघा फ्लावरची भाजी. आता थोडंसं मी चिली फ्लेक्स टाकते. चिली फ्लेक्स टाकल्यावर पण चांगलं असं परतून घ्यायचं.
तयार झालेली आहे बघा फ्लावरची भाजी. तुम्ही हवं तर शेंगदाण्याचं कूट वरून खोबरं खोलून टाकू शकता, ओलं खोबरं. तर कसं वाटला मी बनवलेला व्हिडिओ तुम्हाला, हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.